आज आमच्या घरी बेत आहे मिसळ पावचा. त्यासाठी इकडे मूग मटकीची उसळ तयार केली, जबरदस्त अशी उसळ चुलीवरती बनवले.
मसाला वापरायचा तर कोकणी मसाला, त्याच्यामध्ये मिसळ बना एक नंबर झणझणीत.
मस्त झालाय उसळ.
मिसळ पाव.
मिसळ पाव भारी झाले.
पदूला पण आवडलं ना? या आता मिसळ पावचा बेत खायला.
मस्त.
हा बिल कधी घ्यायचा?
चला चला, आम्ही पण आता बाहेर पडलो पावसात ना, खतरनाक, बापरे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त गावाला रिपरिप पाऊस पडतोय आणि आज दिवसभर पाऊस आहे, म्हणजे रात्रीपासूनच सुरू झाला तो असाच रिमझिम रिमझिम लागतोय, सगळ्यांच्या पागोळ्या करतायत. आणि अशा वातावरणात आम्ही आज जाणार होतो खाजनामध्ये, पण प्लॅन झाला कॅन्सल. पण म्हटलं घरी काहीतरी बेत करूया, कारण आजचा आणि उद्याचा दिवस आम्ही फक्त आहोत गावी, नंतर परवा जायचं आम्हाला परत मुंबईत. तर त्याच्या अगोदर काहीतरी बेत करूया. त्यासाठी आम्ही काल गेलो केळशीत, येताना आणलेत पाव आणि वर्षाने मटकी वगैरे फुगत घातलेली. तर मिसळ पावचा बेत करूया आणि पावसात मस्त वाटतं मिसळ पाव, झणझणीत असे काही पदार्थ खायला, खास करून कांदा भजी वगैरे. कांदा भजी पण करायची होती, पण नंतर मग ठरलं मिसळ पाव करूया. तर पाव आणले, तर करूयाच बेत. आणि सकाळची वेळ आहे, नाश्त्यातला पदार्थ कदाचित दुपारी पण होईल आणि छान वाटेल. तर गावाकडे मस्त पाऊस पडतोय, कोकणातलं छान वातावरण. सकाळ सकाळ आंबे खायची सुरुवात. आणि नाश्त्याला काय केलंय? मटकी.
मूग मटकी. आज आपण बनवणार आहोत मिसळ, झणझणीत मिसळ बनवणार आहोत. मस्त पाऊस लागतोय आणि अशा थंडगार वातावरणामध्ये असं काहीतरी चमचमीत झणझणीत खाण्याची म्हणजे मजाच असते, वेगळीच असते.
पाऊस चांगला पडतोय, मजा मस्त वाटतंय.
त्याच्यामुळे म्हटलं बेत केलाय आज मिसळपाव बनवूया, घरच्यांना खुश करूया.
आणि प्रज्ञू कुठे गेलाय?
आणि प्रज्ञू गेलाय आज शेतावरती आजी बरोबर.
दिसते का खाली? दिसते का तिकडे? येतंय काय?
नाही, आपण जाऊया नंतर. मी आता म्हणून जेवण रेडी करणार आहे पटकन. त्याआधी बघा मस्त आंबा खाऊया स्टार्टिंगला, सुरुवातीला.
आंबे मस्त आम्ही 2-4 पेट्या ठेवल्यात पावसात खाण्यासाठी. म्हणजे आता आपण ज्या काढतो ना पेट्या, त्या पाऊस अजून 15 जून 20 जून पर्यंत आपल्या राहतील.
आता आपले सबस्क्रायबर लोक म्हणतील तुम्ही आंबे खाता पण आम्हाला पण आंबे पाहिजेत. आम्ही असं म्हणजे सांगितलं होतं सगळ्यांना माझ्या व्हॉट्सअपला, म्हणजे 25 तारखेपर्यंत आम्ही पेट्या पोहोचवू, पण पाऊसच अचानक असं चालू झाल्यामुळे आंबे आता राहिलेच नाही.
गावावरून येतो आम्ही पेट्या देऊ. आंबे तेवढे नाही राहिले,
जेवढे पण होते ते लोकांनी सगळे काढून म्हणजे विकून टाकले, त्याच्यामुळे आंबा नाही आहे.
विकून टाकले.
त्यासाठी सॉरी, पुढच्या वर्षी नक्की देऊ तुम्हाला.
पुढच्या वर्षी देऊ. चला या आता आंबे खायला.
आला आला माझा पदुडी आला, शेतावर गेलेला आजीसोबत. ए एकटाच आला, एकटाच आला? मग आजी नाही, मग कुणासोबत आलास? कुणासोबत आलास? कोणतरी होतं? काय केलं शेतावर जाऊन?
हा मजा नाही आली? ते चेन का हातात ठेवले? हा
एक चप्पल कशी घातली, एक चप्पल कशी घातली?
असा कसा करतो? तुझ्यासाठी आंबा ठेवलाय.
कुठे आहे?
तो बघ.
भिजलाय तो पावसात.
भिजलास का? मग काय रे, मग काय?
मांजर, ए मांजर.
आलाय थंडातून भिजून, पावसातून भिजून, आणि मम्मीने केलं घरी.
उसळायची बाकी आहे ना, मग हे मूग आणि मटकी मोड आलेले चांगले असतात, ते मी देते थोडेसे प्रांजू तन्नूला खायला.
बाहेर मस्त वातावरण आता, पण थोडे दिवसच आहोत आता, परत हा फील घ्यायला भेटला ना डायरेक्ट गणपतीत.
धर आता तू खा. ते बघ
आता आलोय किचन मध्ये आणि किचन मध्ये तुम्हाला साहित्य दाखवतोय. चुलीवर करायचं आहे, गॅसवर करायचं आहे?
चुलीवर करणार आहे मी.
अच्छा.
हां, तर हे बघा, मूग आणि मटकी घेतले मी मिसळसाठी. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार बारीक लाल चवळी ती पण घालू शकता.
मटकी चांगली लागते ते उसळ चांगली एकदम मस्त बनते.
छान. हां, आता आपण हे स्वच्छ धुवून कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला आणि बाकीची तयारी करायची.
म्हणजे मोड कधी काल घातले फुगत ते?
हो, काल घातलेले सकाळी.
काल घातले तर आज सकाळी असे मोड आलेत मस्त. आणि कारण बाहेर वातावरण पण थंड आहे ना, लवकर मोड आले.
हो.
पावसाळ्यात कसं गावाला अळंबी म्हणजे जे बिरडा ते या टायमाला करतात पावसात, कारण त्यांना मोड चांगले येतात. आता एवढे मोठे मोठे मोड आले ना की त्याची भाजी किती भारी बनते.
भारी म्हणते.
हे तयारीसाठी घेतले.
हे फोडणीसाठी घेतले टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून, आणि हे थोडंसं वाटण करायचं. त्याच्यामध्ये मिरची घेतले, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो, आणि एक दुसरं वाटण असणार आहे ते भाजलेलं खोबरं आणि कांद्याचं.
ते तर महत्वाचं आहे.
ते तर आहे, पण ते बनवून ठेवलंय मी कालच.
आणि पाव कुठे आहेत?
पाव पण आहेत.
हे बघा पाव. <laughs> मांजर आमचे फिनिश करेल म्हणून वर ठेवले होते. हे काय ठेवत नाही घरात.
केळशीतून आलं.
पाणी किती कमी घालायचं
थोडंच घातलंय, शिजायपुरतं घातलं.
शिजापुरता, आणि मीठ घालूया. आणि ते चांगलं एक शिट्टी की दोन शिट्टी? एक.
1-2 शिट्टी काढूया, जास्त नको आपल्याला, जास्त शिजवायचे नाही, थोडेसे हे काढायचं.
पण हे गावाला बेत मस्त वाटत रे. आपण मुंबईत वगैरे करतो आपण तिकडे, तर गावाला पाऊस पडतो ना ते मस्त वाटतंय पाव, मिसळ पाव.
करतो. हां,
आणि फरसाण आहे की नाही
फरसाण पण आहे, आणलंय.
मुंबईत आणला तो असेल ना. चला आता इकडे एक शिट्टी काढून घेऊया, एक ते दोन शिट्टी काढून घेऊया.
कुकर आपल्या गॅसवरती काढते आणि आपण नंतर मेन फोडणी आपण चुलीवरती करणार.
चुलीवर देऊया, तिथे तर मेन भारी बनणार.
हां हो. चहा पाहिजे का तुम्हाला?
गरम कर गावची चाय कोरी, एक अर्धा अर्धा कोप मारूया.
मला पण पाहिजे तो.
ही बघा आमची ही दुसरी मांजर आहे ना पांढरीवाली, ही गाभण आहे, म्हणजे काय होतं त्याला, प्रेग्नेंट आहे.
प्रेग्नेंट आहे.
तर ही पिल्ल्या देणार आहे. पांढरा पिल्लू असं येईल ना तर प्रज्ञ येणार आहे पनवेलला, दोन्ही पण येणार.
दोन्ही पण.
आणि भोबो कुठं आहे?
नाही आणला.
कोण नाही?
तुला चाय पाहिजे?
अजून चाय पाहिजे.
किती चाय पिशील तू?
दोन.
थोडी थोडीच पाहिजे. इकडे शिट्टी होणार आता दोन.
गावचा असा मस्त रिपरिप पडणारा पाऊस आणि चाय, काय फील आहे ना. थोडंसं रानात गेलो ना आपण गावाच्या बाहेर, किती भारी वाटतं. एरवी 8-9 महिने या अशा छत्र्या बंद असतात, पावसात सगळ्या उघडतात.
हे वाटण मला पाट्यावरती वाटावं लागणार आहे. ते ॲक्च्युली मिक्सरला चांगलं बारीक झालं असतं.
पाटावर होणार नाही पण ते जाऊ दे, चवते चांगले. गावी पावसात लाईटी सारख्या सारख्या जात असतात.
पण जसं नॉर्मली हा वाटण वापरतो, पण मी जरा चांगलं झणझणीत अजून पाहिजे ना, तर हे पण वाटण करायचं, आणखीन चांगली चव येते त्याला मिसळला.
हा, पाट्यावरती वेगळं केलंय.
हां, मिक्सरलाच करू शकतो.
आणि आता तयार फोडणी ते शिजले, 2 शिट्ट्या केल्या ना याच्या.
हां, झालं हे तुमचं.
रेडी झालंय.
हे बघ.
व्यवस्थित झालं एकदम परफेक्ट.
जास्त पण नाही शिजवले. हे बघा,
वाटाणे पण घालून करता येते. हे मूग आणि मटकीचे केले आम्ही, उसळ तयार करतोय.
आपण दर टायमाला अशीच बनवतो मुंबईमध्ये.
हा, अशीच चांगली लागते आम्हाला, घरात सगळ्यांना अशीच आवडते.
हो. खडे मसाले हे घेतले, काळी मिरी घेतले, दालचिनी आणि हे तेजपत्ता घेतला.
हा, ओके. कांदा घालूया, आलं लसूण पेस्ट.
चुलीवरची चव येणार आहे जरा मिसळला आज छानपैकी.
टोमॅटो ऍड केला.
तर आपण ह्याच्यामध्ये मसाले ऍड करूया.
सगळ्यात पहिलं काय,
हळद पावडर, चमचे मोठे मोठे येते.
म्हणजे खडे मसाले पाहिजे, थोडासा तो तिखटपणा पाहिजे खडा मसाल्यांचा.
हो, आणि हा आपल्या मसाल्यामध्ये चांगला फ्लेवर होतो याच्यामध्ये, छान बनते.
मिसळ वगैरे छान बनते आणि नॉनव्हेज वगैरे व्हेज म्हणा सगळं जेवण चांगलं बनतं.
हो,
म्हणजे हा, पावसाळ्यात पण मिळतात, आम्ही बनवतो ते भाजून, मिरच्या भाजून करतो.
मसाले आपले मिळतील तुम्हाला आता मुंबईला गेल्यावरती. हे आपण केलं ना वाटण, कांदा आणि टोमॅटो मिक्सरला वाटून, त्यात मिरची कोथिंबीर हे घालूया.
आणि मिरची, कोथिंबीर वाट्यावरचं.
हे मसाले चांगले आपण छान शिजवून घेऊया, म्हणजे तर्री छान येते ह्याला.
आणि मसाला फोडणीला टाकायचा त्यात.
भाजलेलं वाटण, कांदा खोबऱ्याचं.
हे वाटण, कांदा खोबऱ्याचं भाजकं वाटण.
हे पण आहे.
त्याच्यामुळे आणखी चांगली चव येते. हे गावाला फिक्स आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आमच्याकडे जास्त करून आहे ना कांदा खोबऱ्याचं असं वाटण करतात.
तुम्ही करून बघा अशी मिसळ आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा, नक्की छान होणार. मसाला वापरायचा तर कोकणी मसाला, त्याच्यामध्ये मिसळ बना एक नंबर झणझणीत. आता आपण ॲड करणार आहोत ते मटकी.
मटकी, मूग मटकी.
बघूया जास्त होत असेल तर मी थोडीशी ठेवणार आहे.
हा, सुकी झालं भाजी.
हां, आपल्या अंदाजाने घालूया.
जास्त करून रस्सा बनवा चांगला.
रस्सा चांगला पाहिजे, कमी असलं तरी चालतं. कारण
वा, मस्त झालं. म्हणजे ग्रेव्हीप्रमाणे. अजून घाल थोडं.
पाणी घेते, पाणी याचं चांगलं असतं.
पाणी मेन आहे. पाण्याला चव, पोरं तर पाणी बुरकून पितात, एकदम भारी लागतं ते सूप सारखं. हा, एक नंबर, जबरदस्त अशी ग्रेव्ही तयार होते.
आता आपण पाणी ॲड करूया.
आता पाणी ॲड करूया. बऱ्यापैकी पाणी घ्यायचं, कारण किती पण मिसळीला उसळीला पाणी असेल कमी पडतं. त्या हिशोबाने वाटणावरती ते चांगलं घट्ट बनतं. वा, मस्त झालं, एक नंबर
कलर बघा आला किती छान.
कलर मस्त. आता तर्री येईल, उकळ उकळ आल्यावरती.
तरी बघा, मीठ घालायचं आता आणि झालं.
हा, मीठ घाले सोबतच. मस्त उकळी आल्या आता. आणि एका साईडने तर्री पण येते चांगली. जास्त नाही काही शिजवायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण एक दोन शिट्ट्या काढलेल्या असतात. चांगला फक्त एकजीव करायचा. मीठ घातलेलं आहे, चांगला एकजीव चांगला लागणार. मग आपली उसळ रेडी होणार. मस्त तर्री भारी झाले एकदम.
तरी छान आले. आता वरून नंतर कोथिंबीर घालायची. मस्त लिंबू आणि कांदा.
हे बघ, हे बघ, त्याचा भाजलेला कालवा.
प्रज्ञूने आई गेली शेतावर, म्हणजे डाळ बघायला.
हम्म.
डाळ कधी पेरायची?
ते आता उद्यापासून पेरा हा बघ, हा भाजलेला कालवा असं असतं, हा साठलेला.
भाजलेला कालवा मस्त.
हे बघ हाते घेऊन.
घेतला मी मगाशी, खाल्ले भाजून का कालवा ही खायची मजा वेगळी असते.
हा बघा,
खा तुम्ही.
<laughs>
मस्त आहे. आम्ही अगोदर भरपूर खायचो.
लहानपणी
भाजलेली कालवा
भाजलेली टेस्टी.
टोपलीच्या टोपली भरून आणायची.
अशी भाजली की उपालतात पण.
हे घरी आम्ही गेलो ना कालवा तेव्हा येताना कोणाला घेतली. थोडीशी कडक झालेली मस्त लागतात. मला जास्त कडक झालेले आवडतात.
ते आता मांजर आहे आता.
झाला रेडी. हा, कालवण झाला मस्त रेडी.
कालवा.
उसळ.
चला तिकडे आपण नेऊन कोथिंबीर टाकूया. आता उतरते मी कट्ट्यावरती घेऊन थोडं कोथिंबीर घालते.
ओके.
हा हा, एक नंबर झणझणीत झाले. आज आमच्या घरी बेत आहे मिसळ पावचा, त्यासाठी इकडे मूग मटकीची उसळ तयार केली, जबरदस्त अशी उसळ चुलीवरती बनवले, वरून कोथिंबीर घातले, तर्री छान आले. आणि आज पाव मस्त मिसळ पावचा बेत होणार आहे. आणि वर्षाने घातले चुलीवरती.
चुलीवरती मिसळ पाव.
पंगत बसणार आहे आता, पाटी आमची.
पार्टी आहे.
आणि लिंबू कांदा कापायचा आहे ना अजून कापला.
कांदा पण टाक. त्याला काय प्रॉब्लेम?
हे तो मध्ये पाडशील टोपास बेरी.
बेडूक काढली असत बेडूक.
हात धुले का? मांजरीला पकडली ती. पांडू मुंबई कधी ना आज जाणार आहेस तो? पांडू आज चालला मुंबईला. प्रज्ञूचा फ्रेंड प्रज्ञू फक्त आता एकच दिवस आरामाने राहणार, परवा जाणार एक्झाम आला पण. इकडे हे फरसाण आणलेला,
बाबू तुला तर कांदा
हा खास करून मिसळीसाठीच फरसाण आहे.
तुला नको.
या आता
मला पाहिजे
कांदा तो आता मगाशी बरं नको कांदा,
आता पाहिजे दे.
सगळ्यांनी घेतलं पाहिजे, मगाशी घेत नव्हता. आणि प्रांजूचे फ्रेंड आले शेजारी, पांड्या आणि पांड्या आणि स्वरा.
आई दोघांना एक एक देते हा, परत आणते. आई ती पावची लादी आहे ती घेऊन या.
कुठं
ती बघा तिथे आहे लादी, पावाची लादी आहे ती.
लादी लादी दे लादी आया.
तुला हवाय का?
झणझणीत रेडी झाले मिसळ.
दे ताट दे तुझा पुढं का प्रज्ञू.
ताट नाही काय झालं?
ही खास करून प्लेट आहे ना ती मिसळ पावसाठीच आहे स्पेशल पदूची.
माझी पण
फरसाण टाकू, फरसाण टाकू ह्याच्यात.
मी टाकतो.
हे घेते, हे तुम्हाला डिश घ्या दोघांना इथं. बाबू तुला दे इकडे ताट तुझा.
दोघांनी घ्या. ते बारकीला दिली, ते दुसरी
वाटी दे वाटी.
सगळ्यांना वाढून घ्या. नो तो आवडतो ना तुला मिसळ पाव?
तिकडून एक दुसरी मांजर
त्यात लिंबू पिळायचा आणि कांदा टाकायचा.
पांडूला आठवण येत गावची ह्या व्हिडिओ बघून नंतर मुंबई गेल्यावर आज जाणार आहे तो.
अरे
हे गोल गोल फिरणार आता, जेवण नाही देणार आपल्याला खालाची. यांना माहिती वाढून टाकते ते,
केसासोबत खेळत होते आता.
त्यांना मावरा पाहिजे.
त्यांना मावरा पाहिजे.
मावरे नाही.
स्वरा टेस्ट करून सांगा, गरम आहे ना?
गरम गरम आहे, सांभाळून खा.
पांड्याला पण विचारा.
सावकाश का, गरम आहे.
सावकाश सावकाश खा, गरम असेल.
पांडू पांडू बघ पांडू
थंड गरम करा.
फरसाण टाका ह्याच्यात.
हा कसा गरम आहे ना, हळूहळू खायचा.
झणझणीत गरम आहे.
एक नंबर
झाला भारी गो, मस्त झालाय.
मटणासारखा.
असा मस्त मिक्स करून खायचा.
एक नंबर.
पावसाने थंडीचा बरा हा खाया. हो, मस्त झालाय उसळ.
मस्त ना मिसळ पाव.
मिसळ पाव भारी झाले.
एक नंबर लागतोय आणि पाऊस लागतोय ना,
हम्म.
बाहेर मस्त थंडगार पाऊस आणि घरी असा बेत.
असं गरम गरम खायला.
एक नंबर.
पावसोबत एक नंबर.
सुपर.
आवडला सगळ्यांना?
पांढरा आवडला ना?
भांडे आवडला ना तुला? हा, बनवला
पांड्याला पण आवडलं, पदूला पण आवडलं ना? या आता मिसळ पावचा बेत खायला.
मस्त.
एक नंबर.
हे सगळ्या आठवणी राहतील आता मुंबईत गेलो आम्ही.
पाऊस दमलाय, परत येईल वरती ना.
पावसात गजबज दिवसभर आहे.
दिवसभर पाऊस आहे आणि घरी बेत आहे असा मस्त वाटतंय.
वाजता लागताय पण.
या आमच्यासोबत मिसळ खायला.
पोरांचा असं काहीतरी मुंबईचा काहीतरी खावा भेटला की आवडीन खातात. पांड्याच्या घरी का कुठली पार्टी होती?
पाणीपुरी, पाणीपुरी.
पाणीपुरी.
पाणीपुरीची पार्टी झाली ना?
हम्म.
मी पण खाल्ले.
आपण पण गावाला एक दिवस करायला पाहिजे पाणीपुरीचं बेत, नाही
पाणीपुरी ना.
हम्म.
मस्त वाटत.
चला तर आता मी इथं मस्तपैकी
आता ह्याला येतील ना.
गणपतीला.
निवांत हे असा आनंद घेतो.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे, दिवसभर पाऊस आहे आज. आणि आम्ही आज कुठे गेलोच नाही, जाणार होतो बाहेर, पण काय शेतावर जायचा पण हा पाऊस जाऊन देत नाही, एवढा पाऊस कंटिन्यू लागतोय. कोकणात मुसळधार संततधार पाऊस, जसा हा पाऊस लावणी लागतो ना तसा पाऊस लागतोय. आणि आम्ही घरीच आहोत आज. काय मस्त वाटतंय ओटीवरती बसून निवांत आता फक्त पावसाचा आनंद घ्यायचा, मनसोक्त तासन तास शांत बसायचा. एक प्रकारचं मेडिटेशन आहे, पण खूप भारी वाटतं गावानंतर. पूर्ण मनाचा सगळा थकवा निघून जातो आणि एक मन प्रसन्न होतं, फ्रेश होतं, खूप भारी वाटतंय. आता प्रज्ञूने आणि त्याच्या मित्राने पांड्याने आंघोळ केली मस्त. लहानपणीची दिवस आठवले मला पण. त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा, चांगलं वाटतं. आणि आमची ही ओटीवरून हा दिसणार असा परिसर, मस्त पाऊस, भारी वाटतं एकदम. आवडीची गाणी ऐकायची, पावसाचं शांत रिपरिप ऐकायची, मस्त वाटतं. आम्ही यावेळेस पावसाळ्यात म्हणजे उन्हाळ्यात आम्ही गावी आलो सुट्टीमध्ये मुलांना घेऊन, पण त्यांना पावसाळ्याचा पण हा फील घ्यायला मिळाला. आता जेव्हा सुट्टीतनं परत मुंबईत जाऊ 2 दिवसांनी आम्ही, तेव्हा परत ते येणार नाही गावी, मग गणपतीत येणार. त्यावेळेस मग तो अनुभव त्यांना मिळतोच, पण पाऊस कधी नसेल तर नाही मिळत. पण हा गावचा फील त्यांना आता ह्यावेळेस पावसाच्या अगोदर, पावसाळ्याच्या अगोदर, पावसाळा सुरूच झाला समजा आता, म्हणजे हा काळ पेरणी वगैरे करायचा असतो, अजून पेरणी पण नाही लोकांची झाली, मे महिन्यातच पाऊस लागतोय फुल. आई शपथ, पाऊस का काय लागतोय, आई शपथ, पाणी बघा, पाऊस बघा,
जा छत्री घेऊन जा, बाहेर छत्री घेऊन जा. हा. नाही
खतरनाक पाऊस आहे, थांबायचं नाव घेत नाही.
आयला पराला पाणी किती आला असेल.
आमच्या घराच्या समोरच पूर्ण वॉटरफॉल झाला बघा इकडे पूर्ण. खतरनाक पाऊस पडतोय, सगळ्यांच्या घरातलं पाणीच पाणी येतोय.
आयला बरोबर आपण नाही कुठे गेलो बघ. आता सगळा वाहून जाणार ना सगळा. जरा या, चला लावणीला आता. हा भात पेरला नाही ना अजून?
यावर्षी काय पेरणी नाही काय नाही, पाऊस लावणी सकट लागतोय.
आता आता भात पेरला तर सगळं वाहून जाल.
भरायला पाणी वाढला बघितलं लगेच.
हा फील कधी घ्यायचा?
चला चला, आम्ही पण आता बाहेर पडलो पावसात ना. आमच्या गावातला पाणी आमच्या इथून समोरून जातो, तो पाणी बघ किती आहे. अरे हा इथं पाणी तुंबला आहे, खतरनाक, बापरे. पूर्ण गावात वॉटरफॉल झालाय बघा. प्रांजू अडकलेली पावसामध्ये तिकडं.
राजू अडकलेली बाबू तिकडं.